शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक दादा शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्या महान व्यक्तीची जयंती आहे त्या सावित्रीमाई फुले. आपण सावित्रीबाई न बोललं पाहिजे, सावित्रीमाई बोललं पाहिजे, कारण मायेची माया सावित्रीमाईच्या आयुष्यातून आपल्याला मिळालेली आहे. म्हणून आपण सावित्रीबाईंना प्रथम विनम्र अभिवादन करूया. आजच्या दिवशी सावित्रीबाईची जयंती आहे. मला असं वाटतं सावित्रीबाईच्या जयंतीपासून राजमाता जिजाऊ यांची 12 जानेवारी जयंती असते. 3 तारखेपासून 10 तारखेपर्यंत या दरम्यान फातिमा शेख यांची पण 9 जानेवारी जयंती असते. म्हणून 3 जानेवारी ते 12 जानेवारी सलग 10 दिवस या महान स्त्रियांची आपण जयंती, त्यांच्या अनुषंगानं स्त्रियांच्या उत्थानासाठी काय काय कार्यक्रम राबवू शकतो अशा पद्धतीचं नियोजन करून आपण ते केलं पाहिजे. कारण ह्या महान स्त्रिया जर इतिहासात झाल्या नसत्या तर माझ्या सोबत स्टेजवर बाजूला ज्या अर्ध्या स्त्रिया आहेत त्या अर्ध्या स्त्रिया असण्याचं योगदान हे त्यांचं आहे. माझ्यासमोर या हॉलमध्ये ज्या मुली आहेत, सुंदर कपड्यामध्ये आहेत, सुटबुटात आहेत, हे सर्व श्रेय जे असेल ते महान व्यक्तींचं आहे. आणि त्यामुळं आपण हे 10 दिवसही इतिहासामध्ये ज्या महान स्त्रिया झाल्या त्यांच्या सन्मानार्थ आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवून त्यांना आपण नमन केलं पाहिजे. मित्रांनो, मला कल्पना आहे वेळेची, 3-4 भाषण झाल्यानंतर मी बोलतो आहे म्हणून मी फार कमी बोलणार आहे. फक्त जो विषय आहे की भारतीय संविधानात स्त्रियांकरता असलेल्या तरतुदी व त्याची प्रासंगिकता, म्हणजे फक्त 2 शब्दावर बोलतो, भारतीय संविधान आणि स्त्रिया, आणि त्याही भारतातल्या. आता भारतातल्या स्त्रिया म्हटल्यानंतर याचे 2 टप्पे पडतात. मी म्हटलं का किंवा नाही म्हटलं का पडतातच. 1950 पूर्वीचा एक टप्पा आणि संविधान लागू झाल्यानंतर दुसरा टप्पा. मित्रांनो, हे संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ना, ते संविधान लिहिताना ते म्हणाले, मला हे लिहिताना फार अडचण गेली नाही. याचं कारण का, माझ्या नजरेसमोर या देशातले 3 महान माणसं होते. त्यातले पहिले आहेत तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या संघामध्ये स्त्री पुरुष समानता होती.
जसा भिक्खू संघ होता तसा स्त्रियांचा भिक्खुनी संघ देखील होता. म्हणजे तथागतांनी, भगवान बुद्धांनी तो काळ इसवी सनापूर्वीचा आहे ज्या वेळेला स्त्रियांची प्रचंड हेळसांड व्हायची. ती हेळसांड तथागतांनी कुठलाही रक्ताचा थेंब न सांडवता स्त्रियांना आपल्या बरोबरीने घेऊन सन्मानाचं स्थान देऊन त्या व्यवस्थेला डॅश दिला होता. आणि त्यांच्या वर्तनात, समाज जीवनामध्ये लोकशाही तत्व होती. त्यानंतर छत्रपती शिवराय आहेत, ज्यांचं स्वराज्य, ज्याच्यावर तुम्ही अभ्यास केलेला आहे, पण मुद्दाम दोन गोष्टी सांगतो. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये स्त्रियांचा फार सन्मान व्हायचा. तो कसा, थोडक्यात सांगतो. एक 1667ला आबाजी सोनदेव नावाचा छत्रपती शिवरायांचा सेनापती होता. त्यांनी कल्याणच्या सुभेदाराला मुल्ला अहमद, त्यांचं नाव मुल्ला अहमद, यांच्यावर त्यांनी हल्ला केला. त्यावेळेला हल्ले करणं, लूट करणं हे कॉमन होतं. या आबाजी सोनदेवनी कल्याणच्या सुभेदार म्हणजे राज्यपाल याच्यावर, मुल्ला अहमदावर त्यांनी हल्ला केला. हल्ला केल्यानंतर त्यांचं जे काय असेल ते लुटलं, सोबत घेऊन आले. येता येता त्या मुल्ला अहमदाची सून ती पण सोबत आणली. म्हणजे आज आपल्याला थोडंसं ऑड वाटतं, परंतु त्यावेळेला जो हरला त्याच्या घरच्या स्त्रिया सोनं नाणं सर्व सोबत घेऊन यायचे. तर मग या आबाजी सोनदेवाने त्यांच्याजवळ जे काही पैसा अडकवला तो घेतलाच, सोबत ती स्त्री पण घेतली. ती स्त्री फार सुंदर होती. त्याला असं वाटलं, मी ही स्त्री म्हणजे मुल्ला अहमदाची सून शिवाजी महाराजांना भेट देईन आणि मला याच्यामधल्या खूप काही बक्षीस मिळेल. जेव्हा त्या स्त्रीला महाराजांच्या समोर हजर केलं तर महाराजांनी त्यांना काही बक्षीस देण्याऐवजी त्यांचा चेहरा लालबुंद झाला. ते म्हणाले, ताबडतोब या स्त्रीला सन्मानपूर्वक जिथून आणलेली आहे त्या ठिकाणी पाठवा, सन्मानानं पाठवा. ती दुश्मनाची असो कोणाची असो, ती स्त्री आहे, माझी माता आहे. आणि जाण्यापूर्वी ते म्हणाले, ती स्त्री सुंदर होती, शंकाच नाही. ते म्हणाले, आपलं रूप जर किती छान झालं असतं, आमच्या आऊसाहेब देखील आपल्या इथे सुंदर असत्या तर आम्ही देखील सुंदर झालो असतो. म्हणजे काय, त्या दुश्मनाच्या स्त्रीला आपल्या आईचा दर्जा देणारा शिवाजी महाराज, त्यांना आई समजलं. हा मेसेज असतो, मोठ्या माणसाचा मेसेज असतो की परकीय स्त्रीला शिवाजी महाराज माता समजतात. म्हणजे आपण देखील पुन्हा ही चूक करू नये. दुसरं उदाहरण, रांजेगावचे सरपंच पाटील. त्या रांजेगावच्या पाटीलने काय केलं होतं, त्याच्या गावातल्या एका स्त्रीवर अत्याचार केला होता, दुष्कृत्य केलं होतं. ती बातमी माता जिजाऊला समजली.
त्यांना खूप वाईट वाटलं. आता माता जिजाऊला वाईट वाटल्यानंतर शिवाजी महाराज खवळले. त्यांनी त्यांना बोलवून पाठवलं आणि त्या रांजेगावच्या पोलीस पाटलाला बोलवलं आणि सभा भरवली. त्या सभेमध्ये त्यावेळेच्या नियमाप्रमाणे त्यांचा जो गुन्हा होता त्या स्त्रीशी दुष्कृत्य करण्याचा, तो सिद्ध झाला आणि त्यानंतर त्यांना शिक्षा दिली. काय दिली असेल? चौरंग. चौरंग म्हणजे हात पाय तोडणे, जीव मारणे नाही, हातपाय तोडणे आणि जिवंत ठेवणे. म्हणजे त्याला मरेपर्यंत जाणवलं पाहिजे की मी दुष्कृत्य केलंय. आणि तो जेव्हा जेव्हा लोकांना दिसेल तेव्हा तेव्हा लोक, अरे नाही, या स्वराज्यामध्ये स्त्रीकडं वाकड्या नजरेने पाहिलं तर महाराज डोळे काढतात, हातपाय तोडतात. ती स्त्री दुश्मनाची असो का आपली असो. म्हणजेच काय, स्वराज्यामध्ये स्त्रियांचा प्रचंड सन्मान व्हायचा. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्याविषयी आपण सर्व ऐकलं आहे, मी पुन्हा सांगावं आवश्यकता नाही. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आणि त्यांच्या पत्नीने जे योगदान दिलंय स्त्रियांसाठी ते अतुलनीय आहे. खरं म्हणजे माता सावित्रींना त्यांनी फक्त अबकड शिकवून शिक्षिका व्हावं असं नाही म्हटलं. त्या त्या काळच्या डीएड आहे, डीएड, त्या काळच्या डीएड आहे म्हणजे वेल क्वालिफाईड आहे. वेल क्वालिफाईड करून त्यांनी माता सावित्रीला शिक्षिका केलं आणि मग शिक्षिका केल्यानंतर त्यांचा जो जीवनपट आहे आपण जाणताच आहे की नाही. म्हणून भारतीय संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणतात, माझे माझ्या आयुष्यातले सामाजिक गुरु तथा भगवान गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले, परंतु स्त्रियाविषयक माझे गुरु थोडे वेगळे आहेत. भगवान बुद्ध आहेतच, छत्रपती शिवराय आहेत आणि महात्मा फुले आहेत. म्हणून या तिन्ही गुरूंना बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून बारकाईने वाचत होते. हे वाचल्यावरच कळतं, आपोआप काही कळत नाही. आणि बाबासाहेब लहानपणापासून वाचन करायचे. त्या वाचनानंतर हे कळलं की बुद्धाने काय केलं, शिवाजी महाराजांनी काय केलं, महात्मा फुलेंनी काय केलं. आणि केल्यानंतर त्यांची त्या त्या वेळची धडपड, त्या त्या वेळचा त्यांनी दिलेला स्त्रीला सन्मान, मग तो सारा सन्मान जो आहे तो आज रोजी आपण संविधानामध्ये कसा आणू? खरं म्हणजे बाबासाहेबांनी त्या तिघांना पाहिलं होतं, परंतु त्यांचे विचार वाचले होते, ऐकले होते आणि त्यांच्या विचाराला खऱ्या अर्थानं एक गुरुदक्षिणा ज्याला म्हणतो आपण ती द्यायची असेल तर या साऱ्या गुरूंच्या विचारांना कायद्याच्या स्वरूपात परिवर्तित केलं पाहिजे, ते बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये केलं. आणि म्हणून आज स्त्रियांची जी पोझिशन आहे, जे स्टेटस आहे, ते भारतीय संविधानाचं योगदान आहे. आणि त्या योगदानामध्ये योगदान असेल ते या महामानवांचं आहे. आणि त्यामुळं आपण ह्या दोन शब्दापुरती मी जे बोलतो म्हटलं मला की संविधान आणि स्त्रिया. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांचं लहानपणचं जीवन यासाठी थोडं सांगतो की बाबासाहेब इतके परिपक्व कसे झाले? त्यांची आई वयाच्या 6व्या वर्षी वारली. त्यानंतर त्यांचा परतपाळ त्यांची आत्या मीराबाई यांनी केलं. त्यांच्या तीन बहिणी, त्या तीन बहिणींनी बाबासाहेबांचा परतपाळ केला. म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनामध्ये स्त्रियांचं खूप महत्व आहे. शिवाय मी हे धाडसानं म्हणेल, बाबासाहेब बाबासाहेब नसते जर माता रमाई त्यांच्या सोबतीला ताकदीने नसत्या तर. महात्मा फुले महात्मा फुले नसते जर सावित्रीबाई फुले त्यांच्यासोबत ताकदीने उभ्या नसत्या तर. आणि त्यामुळं स्त्रीचं महत्व काय आहे, माता रमाईचं उदाहरण आपण पाहतोय. स्वतःचे चार मुलं मेले, त्यांच्यानंतर सासरे वारले, आत्या वारल्या, दीर वारले, म्हणजे सहा सात मृत्यू त्या स्त्रीनं डोळ्यांनी पाहिले. तरी देखील बाबासाहेबांच्या कार्यामध्ये कधी त्यांनी अडथळा आणला नाही. कारण त्यांना माहीत कळलं होतं, त्या पण अशिक्षित होत्या. बाबासाहेब त्यांना शिकवलं. कसं शिकवलं? महात्मा फुले आदर्श घेऊन. आणि त्या शिक्षणामुळं माता रमाईला कळलं की नाही, माझे मालक, माझे मिस्टर जे काम करतायत हे हजारो पिढ्यांना उपयोगी पडेल हे काम आहे. म्हणून माता रमाईनं कधीही बाबासाहेबांच्या कामामध्ये अडथळा आणला नाही. आणि म्हणून मित्रांनो, बाबासाहेब लहानपणचा प्रसंग सांगतो. एकदा त्यांच्या आईसोबत ते दुकानामध्ये गेले. त्यावेळेस पद्धत कशी होती? तुम्हाला सरांनी सांगितलं की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. तुम्हाला कल्पना नसेल, बाबासाहेब या चौघापैकी कुठेच नव्हते. बाबासाहेब ना ब्राह्मण होते, ना क्षत्रिय, ना वैश्य, ना शूद्र. ते होते कोण? अस्पृश्य. या चार वर्णातही नव्हते ते, त्याच्या बाहेर होते ते अस्पृश्य. ज्यांना शाळेच्या बाहेर शिकवलं जायचं, ज्यांचं गाव, ज्यांचं राहणीमान गावाच्या बाहेर असायचं, गावाच्या बाहेर असायचं. त्या बाबासाहेबांना जे अनुभव आले ते हे असे, एकदा त्यांच्या आईसोबत ते दुकानात गेले कपडाच्या, त्यांना पाहिजे लुगडं. तर त्या दुकानदाराला त्यांनी पैसे दिले आणि सांगितलं, "मला लुगडं द्या." त्यांनी लुगडं असं फेकलं. बाबासाहेबांच्या आईला काय वाटलं नाही, त्यांनी घेतलं ते आणि पैसे दिले. त्या दुकानदारानं ते लुगडं परत बोलवलं, परत बोलवलं, भाव ठरला, पैसे दिले. ते लुगडं त्याचा काही भाग त्यांनी मातीमध्ये मिसळला, चिखलामध्ये मिसळला, पायानं असा त्याला हे केलं, मळलं केलं आणि मग पुन्हा फेकलं अंगावर. तर बाबासाहेबांना राग आला, माझ्या आईनं पैसे दिले आणि नवं लुगडं तिला घालताना मला पाहायचं होतं, तुम्ही असं पायानं मळवून दिलं का बरं? तर बाबासाहेब आई म्हणाल्या, नाही बेटा, असं काही नाही, ती प्रथाच आहे. आपण अस्पृश्य आहोत ना, अस्पृश्यांना कोणी नवं कोरं लुगडं देत नाही, असंच असतं. तर त्यांना प्रश्न पडला की असंच असतं म्हणजे काय, आपण माणसं नाही आहेत का? त्यांना तेव्हापासून प्रश्न पडले, आपण माणसं नाही आहोत का, तू स्त्री नाही आहेस का? हे प्रश्न तेव्हापासून पडले होते ना, हे प्रश्नाचे उत्तर शोधू लागले ते. मग शोधताना त्यांना जे पुस्तकं भेट किर्लोस्कर गुरुजींनी दिलं, बुद्धाचं चरित्र, किंवा नंतर वाचता वाचता त्यांना हे महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, ते त्यांनी वाचले आणि वाचल्यानंतर त्यांना कळलं की खरंच आपण माणसं नाही आहोत, आपण फक्त श्वास घेतो आहोत म्हणून माणसं आहोत असं वाटतं, पण आपण माणसंच नाही आहोत. या व्यवस्थेमध्ये आपल्याला काहीच स्थान नाही. आणि म्हणून जेव्हा बाबासाहेब BA झाले, इंग्लंडला गेले, शिकून आले, आल्यानंतर त्याने 1920ला छत्रपती शाहू महाराज यांच्या सहाय्यानं माणगावमध्ये एक परिषद, त्या परिषदेमध्ये अस्पृश्य होते. आणि तेव्हा शाहू महाराजांनी बाबासाहेबांच्या सन्मानार्थ जे वाक्य बोललं होतं त्या वाक्याची ही सुरुवात होते की यानंतरचा काळ जो आहे तो बाबासाहेब या देशातल्या सर्व लोकांना सन्मानपूर्वक वागणूक कशी मिळेल यासाठी त्यांचं आंदोलन होतं. त्यानंतर मी थोडंसं ओझरतं आणि थोडंसं फास्ट घेतोय, तुम्हाला कल्पना असल्यामुळं. 25 डिसेंबर 1927, ज्या दिवशी त्यांनी मनुस्मृती जाळली. मनुस्मृती काय होती तर या देशातल्या स्त्रियांचं, अस्पृश्यांचं, शूद्रांचं एक ते लेखी असं बंधन की ज्याच्यामध्ये यांना शिक्षणाचा अधिकार नाही, संपत्तीचा नाही किंवा सन्मानानं जगण्याचा अधिकार नाही, ते पुस्तक बाबासाहेबांनी जाळलं. आता प्रश्न हा येतोच ना की बाबासाहेबांची स्वतःची 50,000 पुस्तकांची लायब्ररी होती, म्हणजे सर्वात जास्त पुस्तकावर प्रेम करणारा माणूस जेव्हा मनुस्मृती जाळतो तर ती मनुस्मृती वाईट असेल. म्हणजे बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये जर काय महत्वाचं असेल तर पुस्तकं, तोच माणूस मनुस्मृती जाळतो. आणि मनुस्मृती जाळणं म्हणजे काय, स्त्रियांच्या अन्याय अत्याचाराचा जी काही संहिता होती ती सारी तिला फुल स्टॉप देणे. बरं, मग मनुस्मृती जाळली आणि विषय संपला का? नाही. बाबासाहेब हे एवढं करून पाठ फिरवत नाहीत. त्यांचा ध्यास हा होता की या मनुस्मृतीला पर्याय काय.
आपण एखादी गोष्ट विरोध करतो ना, त्याचं सोल्युशन पण दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून लहानपणापासून सारे जे अनुभव की नाही, ते सारे अनुभव एकत्र करून त्यांना जेव्हा संविधान सभेवर घेतलं, त्यावेळेला त्यांना संधी मिळाली की माझे जे सारे गुरु आहेत, ज्यांचे विचार स्त्रियांप्रती पॉझिटिव्ह आहेत, चांगले आहेत, उदार आहेत, मग ते बुद्ध असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, माता फुले असतील, माता सावित्रीबाई फुले असतील, या साऱ्यांचे विचार त्यांनी एकत्र केले आणि त्या भारतीय संविधान टाकले. आता संविधानामध्ये स्त्रियांना प्रचंड अधिकार दिलेले आहेत, फक्त याची जाण नाही लोकांना, ती असली पाहिजे. तर या अधिकारासोबतच बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं होतं. हिंदू कोड बिल तुम्हाला किती लोकांना माहिती, मला माहीत नाही, पण मुद्दाम सांगतो थोडक्यात की हिंदू कोड बिल जे आहे ना, जे जेव्हा बाबासाहेबांनी संसदेमध्ये आणलं तर त्या हिंदू कोड बिलाला प्रचंड असा विरोध झाला, प्रचंड. या देशातल्या साऱ्याच लोकांनी विरोध केला की नाही नाही नाही, हिंदू कोड बिल म्हणजे काय होईल की आमचा हिंदूचा जो धर्म आहे तो नाश पावेल आणि बाबासाहेब आंबेडकर हे हा धर्म नाश करू इच्छितात. आता वास्तविक पाहता बाबासाहेब त्यावेळेला काही बौद्ध झालेले नव्हते, ते हिंदूच आहे ना. बाबासाहेब वाटलं अरे मी हिंदूच आहे ना आणि माझ्या समाजाला चांगली दिशा द्यावी म्हणून मी करतोय, आणि हेच लोक मला म्हणतायत की तुम्ही आमचा धर्म नष्ट करू इच्छित. आमचा म्हणजे कोणाचा, आमचा नाही का, हा धर्म तुमचा आहे. म्हणजेच त्याही वेळेला बाबासाहेबांना ते हिंदूचा पार्ट मानत नव्हते. आणि बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलात जे काही तरतूद केली ती काय होती माहिती आहे का? लोकांना माहीत नसताना विरोध करणे ही एक सवय असते. संसदेमध्ये बाबासाहेबांनी लोकांना कन्व्हिन्स करण्याचा खूप प्रयत्न केला की हिंदू कोड बिल हे कुठल्या धर्मावरचा एक कुठली हे नाही किंवा काय म्हणतो आपण, धर्मावर आघात नाही, तर धर्मावर सुधारणा आहे. आणि ते म्हणाले, मी तुम्हाला सांगतोय की हिंदू कोड बिलातल्या सुधारणा ज्या आहेत ना त्या माझ्या मनाच्या नाही आहेत. हिंदू शास्त्र जे आहे त्या स्मृती आहेत, त्या स्मृतीमध्ये आणि शास्त्रामध्ये सांगितलंय की सुधारणा झाली पाहिजे. पण शास्त्र स्मृती वाचतं कोण? फक्त हल्ला आहे हल्ला आहे म्हणून त्या हिंदू कोड बिलाला विरोध केला. बाबासाहेबांनी त्यावेळेला खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, परंतु नेहरूंनी म्हटलं होतं की येस, हिंदू कोड बिल हे भारताच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. याचं कारण काय? 1950च्या पूर्वी स्त्रियांना लिमिटेड केल्यामुळं स्त्रियांची बुद्धी ही भारताच्या विकासात कामी येत नव्हती.
त्यांचे श्रम, त्यांची एनर्जी ही कामी येत नव्हती. मग काय झालं? एकूण लोकसंख्येचा 50% भाग जो आहे तो निकामी होत होता. बाबासाहेबांना वाटलं, अरे स्त्रिया आणि पुरुष यांच्यामध्ये काहीच फरक नाही, मग यांच्या बुद्धीचा वापर होऊन विकास होऊ दे ना. पण त्यालाही विरोध केला. त्यांच्यामध्ये जी ताकद आहे, एनर्जी आहे, तिचा वापर होऊ द्या ना, पण विरोध केला गेला. म्हणून बाबासाहेबांनी संसदेमध्ये लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण लोक ऐकले नाही. विशेषतः दिल्लीमध्ये बाबासाहेबांच्या घरावर स्त्रियांनी मोर्चा काढला. हा भाई, बाबासाहेबांच्या घरावर स्त्रियांनी मोर्चा काढला. बाबासाहेब मुर्दाबाद, बाबासाहेब मुर्दाबाद, आंबेडकर मुर्दाबाद, आंबेडकर हाय हाय. बाबासाहेब कळलं घरात होते. त्यांना कळलं की शेकडो स्त्रिया आलेल्या आहेत, काय भानगड आहे? जेव्हा कळलं की हिंदू कोड बिलाला विरोध म्हणून स्त्री आलेले आहेत, तर बाबासाहेबांना वाईट वाटलं, अरे मी तर स्त्रियांचं हित व्हावं म्हणून करतोय आणि स्त्रिया हाय हाय म्हणतायत, स्त्रिया मुर्दाबाद म्हणतायत. ते बाहेर आले. त्यांना वाटलं किमान या स्त्रियांना बोलूयात आपण काय तर. ते बाहेर आले तर शेकडो स्त्रिया होत्या. त्यांना विचारलं, तुम्ही काय म्हणता मग हाय हाय? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आमचा हिंदू धर्म नष्ट करतायत, हिंदू कोड बिल नाकारलं गेलं पाहिजे वगैरे. मग बाबासाहेब आतून दुःखी होते. ते म्हणाले, अरे तुम्हाला माहिती आहे का हिंदू कोड बिल तुम्ही वाचलंय का? हातवर करा. ते कोणी वाचलेलं नव्हतं. त्यात काय लिहिलं माहिती आहे का? नाही. मग ते सांगतात, हिंदू कोड बिलामध्ये मी तुम्हाला पुरुषांच्या बरोबरीनं सन्मान मिळावा ते टाकले. हिंदू कोड बिलात तुम्हाला एखाद्या पुरुषाला डिवोर्स, पतीला डिवोर्स देण्याचा अधिकार तुम्हाला दिलाय. तुम्हाला रिमॅरेज, पुनर्विवाह करण्याचा अधिकार दिलाय. तुम्हाला तुमच्या वडिलाच्या संपत्तीत समान अधिकार मिळावा हा अधिकार दिलाय. तुम्हाला तुमच्या पतीच्या संपत्तीत समान अधिकार मिळावा हा अधिकार दिलाय. तुम्हाला मूल दत्तक घेता यावं हा अधिकार दिलाय. असे कित्येक अधिकार आहेत जे तुम्हाला मिळणार आहेत आणि तुम्ही विरोध करताय. तुम्ही विरोध का करताय? त्यातली एक स्त्री म्हणाली, नाही, आमच्या नवऱ्याने सांगितलं की जर तुम्ही आंदोलन केलं नाही, बाबासाहेब घरात जाऊन हाय हाय म्हटलं नाही, मुर्दाबाद म्हटलं नाही, तुम्हाला फारकत देऊ. बाबासाहेब पुन्हा हसले, अरे काय फारकत देऊ नये वाटेल तेव्हा, म्हणून हा कायदा आहे. पुरुषांचे काय हे काय म्हणजे काय मक्तेदारी आहे का? वाटलं तेव्हा फारकत, वाटलं तर दुसरं लग्न. बाबासाहेबांनी द्विभार्या कायदा जो आहे ना तो केलेला आहे. माणसाला सेकंड मॅरेज करता येत नाही, तो गुन्हा आहे. आणि स्त्रीला वाटेल तेव्हा डिवोर्स देता येत नाही, तो गुन्हा आहे. हे सारं त्यात समाविष्ट होतं. पण स्त्रियांनी वाचलं नाही. त्यांनी म्हटलं की आमच्या नवऱ्याने सांगितलं की तुम्ही जाऊन बाबासाहेबाला हाय हाय म्हणा, मुर्दाबाद म्हणा, नाही तर आम्ही तुम्हाला फारकत देऊ. बाबासाहेब हसले. अरे म्हटलं, असं नाही बाबा, हे यामध्ये तुम्हाला सन्मान मिळावा. अरे हे काय फक्त माझंच नाही म्हणणं, जे तुम्ही शिवाजी महाराज मानताना, फुलांना मानताना, त्यांचं म्हणणं आहे ते माझे गुरु आहेत. स्त्रियांच्या उत्थानाच्या दृष्टीने ते माझे गुरु आहेत, त्यांचा सन्मान म्हणून मी सगळं केलेलं आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर बोलताय. स्त्रिया चुपचाप खाली मानून गेल्या. परंतु प्रश्न मिटला का? संसदेमध्ये जे बहुमत होतं ते बाबासाहेबांच्या विरोधात होतं. नेहरूंनी त्यांना म्हटलं होतं की येस, हा हिंदू कोड बिल कायदा हा लागू करू आपण. बाबासाहेब त्यावेळेला कायदा मंत्री होते देशाचे, परंतु संसदेमधल्या विरोधामुळं ते बिल पास होऊ शकलं नाही. नेहरू म्हणाले, सॉरी टू से डॉक्टर आंबेडकर, सध्या हे बिल आम्ही करू शकत नाही. कारण का, कसं असतं शेवटी राजकारण आहे, आपली सत्ता टिकली पाहिजे, नाही तर सरकार जाईल तर मग काय करणार? ते म्हणाले थोडं थांबा, थोडं सबुरीनं घ्या, आपण नंतर करूयात. परंतु बाबासाहेब वाटलं, अरे माझ्या बचपनापासून मी ज्या स्त्रियांचा सन्मान करतोय आणि माझ्याकडं कायदा मंत्री पद आहे, मी देशाचा कायदा मंत्री आहे आणि मी असून देखील मी स्त्रियांचा कायदा करू शकत नसेल तर माझ्या पदाला काय अर्थ आहे? बाबासाहेबांनी 27 सप्टेंबर 1951ला तडकाफडकी आपल्या भारतीय म्हणजे कॅबिनेट पदाचा राजीनामा फेकला आणि सांगितलं, जर मी स्त्रियांचं भलं करू शकत नसेल तर या पदावर मी राहून काही अर्थ नाही. मला सांगा, ही जी प्रासंगिकता, प्रासंगिकताची तरतुदीची प्रासंगिकता आजची, मला सांगा, एखाद्याचा नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य तो तरी राजीनामा देईन का? हे भारताचं पहिलं उदाहरण आहे की स्त्रियांच्या उत्थानासाठी बाबासाहेबांनी आपला कायदा राजीनामा दिलाय. याचं ध्यान आपल्याला पाहिजे. काय झालंय फॅशन आजकाल? फॅशन काय झाली आहे स्त्रीवादी म्हणण्याची. एखादा माणूस काय करतो, एसी मध्ये बसतो आणि एखादा लेख लिहितो की स्त्रियांचं भलं झालं पाहिजे, स्त्रियांचं असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. त्याला लोक काय म्हणतात, हा स्त्रीवादी लेखक आहे. एखादा नावल लिहितो, एखादं पुस्तक लिहितो स्त्रियांवर आणि लोक त्याला म्हणतात, अरे हा स्त्रीवादी लेखक आहे. अरे एक पुस्तक लिहिलं लेखक होतं कोणी? अरे ज्या माणसाने संपूर्ण आयुष्य, संपूर्ण हयात घातली, त्याला तुम्ही काय म्हणणार? स्त्रियांचा द्वेष्टा, समाजद्रोही, देशद्रोही. अरे ज्यांचं आयुष्य पहा तुम्ही, कुठेही हात घालून पहा, तुम्हाला त्या ठिकाणी डुप्लिकेट दिसणार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी प्रामाणिकपणा दिसेल. बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन करताना डोक्यात जे होतं की मी जर स्त्रियांचं आणि या देशातल्या बहुजनांचं भलं करू शकलो नाही तर स्वतःला गोळी मारून घेईल, त्यांनी प्रण केलं होतं आणि त्यांनी करून दाखवलं. म्हणजे मुद्दा असा आहे की बाबासाहेबांनी संविधानावर तरतूद केल्याच, पण हिंदू कोड बिल पास होऊ शकलं नाही, त्याचं दुःख त्यांना कायम राहिलं, त्यांना राजीनामा दिला. मग मुद्दा हा संपत नाही, मुद्दा हा सुरू होतो. तेव्हा ते पास झालं नाही, पण आता मागच्या 17 वर्षामध्ये हे कायदे पास झाले टप्प्याटप्प्यानं, लहान लहान तुकड्यांनी पास झाले सगळे. जे मी बोललो, बाबासाहेब जे सांगितलं ते ते सारं पास झालंय. आता आता माझ्या टीशीवर माझं नाव, माझ्या वडिलाचं नाव आणि आडनाव आहे. तुमच्या टीशीवर तुमचं नाव, तुमच्या आईचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव आहे. आहे ना? ही भारतीय संविधानाची ओळख आहे की भारत संविधानानं स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीनं सन्मान देण्याचा हा प्रकार आहे. की आपोआप नाही. हे मला सांगा, हे जे बदल आहेत, हे बदल जर 1950 झाले असते तर काय झालं असतं? आजच्या 74 वर्ष अगोदर स्त्री अशी झाली असती. म्हणजे बाबासाहेबांचं न ऐकून या देशानं 74 वर्ष स्त्रीला मागं सोडलं नाही का? म्हणून बाबासाहेब म्हणतात, या संविधानामध्ये मी जे लिहिलंय किंवा तुम्ही पण पाहू शकता, आपल्या भारतामध्ये स्त्रियांचं जे इतके हाल, इतकी दशा असताना देखील या देशामध्ये दोनदा स्त्रिया राष्ट्रपती झाल्या. दोनदा. एक स्त्री 17 वर्ष पीएम राहिली, 17 वर्षे. मला सांगा, हा बदल तर हो अमेरिकेमध्ये नाही झाला. अमेरिकेमध्ये अजून एकही स्त्री राष्ट्रपती नाही, रशियामध्ये नाही, चायनामध्ये नाही, भारतामध्ये आहे. ही ताकद आहे कायद्याची, बाबासाहेबांच्या संविधानाची. आणि त्यामुळं आपण जाण ठेवली पाहिजे, एकेकाळी आपण कुठं होतो आणि आज आपल्याला संविधानाचं काय दिलंय त्याची जाण ठेवणं अत्यावश्यक आहे.
थांबा थांबा, उठू नका. बस खाली.
हा.